संकष्टी चतुर्थीला मुलांच्या प्रगतीसाठी एक दिवा लावा, घरभर होईल बाप्पांची कृपा. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी जर आईने श्रद्धेने मुलांच्या नावाने एक दिवा लावला तर बाप्पांची कृपा त्या घरात कायम राहते. असं म्हणतात की जिथे गणपतीचा दिवा लावला जातो तिथे अडथळे दूर होतात आणि बुद्धीला तेज येतं. संकष्टी चतुर्थीचं महत्त्व. संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पाचं व्रत. या दिवशी बाप्पा आपल्या भक्तांचे संकट दूर करतात. विशेष म्हणजे जर ही चतुर्थी शनिवारी आली तर ती अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि ती अत्यंत शुभ आणि फलदायी असते. आईने या दिवशी मनापासून प्रार्थना केली तर बाप्पा तिच्या लेकरांना सर्व क्षेत्रात प्रगती देतात. अभ्यासात बुद्धी, नोकरीत यश आणि आयुष्यात स्थैर्य. दिवा लावण्याची योग्य पद्धत. 1. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर स्वच्छ करून देवघरात किंवा ईशान्य दिशेला एक स्वच्छ जागा करा. 2. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. तांदळाचा थर टाकून त्यावर एक छोटं आसन बनवा. 3. आता त्या आसनावर एक तुपाचा दिवा लावा. दिव्यात थोडं केशर किंवा हळदीचं एक दाणं टाका. हे शुभत्व आणि बुद्धीचं प्रतीक आहे. 4. दिवा लावताना म्हणा, ओम गण गणपते नमः. माझ्या मुलाच्या बुद्धीला तेज, अभ्यासात यश आणि आयुष्यात प्रगती दे बाप्पा. 5. बाप्पाला मोदक, केळं किंवा दुधाचा नैवेद्य द्या. 6. चंद्रदर्शन झाल्यावर बाप्पाला नमस्कार करा आणि मनात एकच भावना ठेवा, बाप्पा माझ्या लेकराला यश दे. आईची श्रद्धा आणि बाप्पांची कृपा.
आईच्या मनातील प्रार्थना ती सर्वात पवित्र असते. जिथे आई श्रद्धेने दिवा लावते तिथे घरात सकारात्मक ऊर्जा आणि बाप्पांचं आशीर्वाद येतो. असं मानलं जातं की जर आईने 7 सलग संकष्टी चतुर्थी दिवे लावले तर घरातील सर्व अडथळे नष्ट होतात आणि मुलांच्या आयुष्यात चमत्कारिक बदल दिसतात. तर मंडळी, उद्या विसरू नका, संकष्टी चतुर्थीला एक दिवा लावा आणि आपल्या लेकरांच्या नावाने बाप्पाला नमस्कार करा. तुमचं प्रेम, श्रद्धा आणि दिव्याचा प्रकाश नक्कीच तुमच्या मुलाच्या यशाचा मार्ग उजळवेल. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.